टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीसला फॉर्म भरलेल्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा, टी ई टी सक्तीमुळे अर्ज संख्या वाढली. टी ई टी परीक्षा नेमके किती अर्ज आले आजच्या बातमीमध्ये सविस्तर पाहूया मित्रांनो. बघा, बंधनामुळे टी ई टीचे परीक्षार्थी वाढले. पावणे पाच लाख विद्यार्थ्यांनी अर्ज भरले. गतवर्षापेक्षा लाखाहून अधिक वाढ. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक सेवेत येऊ इच्छिणाऱ्या व शिक्षक म्हणून लागलेल्या परंतु शिक्षक टिकवण्यासाठी या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य केलेले आहे. बघा, टी ई टीसाठी यावर्षी चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी नोंदणी झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत टी ई टीसाठी सुमारे एक लाख सतरा हजारांनी नोंदणीमध्ये वाढ झालेली आहे. अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शाळांमध्ये पहिली ते आठवी इयत्तांच्या शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. परीक्षा परिषदेने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार तेवीस नोव्हेंबरला टी ई टी परीक्षा राज्यभरात होत आहे. पहिली ते पाचवी या इयत्तांसाठी पेपर एक सकाळी तर सहावी ते आठवी या इयत्तांसाठीचा पेपर दोन हा दुपारी होणार आहे. या परीक्षेच्या नोंदणीसाठी पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर ही मुदत आधी देण्यात आलेली होती. राज्यातील अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे काही उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यात अडचणी आल्याने परीक्षा परिषदेने अर्ज भरण्यासाठी नऊ ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. गेल्या वर्षी या परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी बायोमेट्रिक, फेस रेकग्निशन, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित सी सी टी व्ही कॅमेरे अशा उपाययोजना करण्यात आलेल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी टी ई टीच्या भीतीमुळे सेवेत असलेल्या अनेक शिक्षकांनी या ठिकाणी टी ई टीचे फॉर्म भरलेले आहेत, म्हणून पावणे पाच उमेदवार या ठिकाणी टी ई टी परीक्षेसाठी बसलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.